जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. सर्वांना राम कृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल. पंढरपुरातून दर्शन घेऊन आता आम्ही गोपाळपुरात आलोय. खूप ऊन आहे. सकाळपासून आम्ही पंढरपूरमध्ये फिरलो, विठुरायाचं दर्शन वगैरे घेतलं, पंढरपूर मार्केट वगैरे फिरलो आणि त्यानंतर आम्ही संत जनाबाईंचं मंदिर गोपाळपूरमध्ये आहे, पंढरपूरपासून जवळच आहे, तिथं आलो. भर दुपारी 2 वाजलेले होते, ऊन कडक होतं, गरमी भरपूर होती, पण आम्हाला दर्शन घ्यायचंच होतं कारण एकाच रूटला आहेत, तर एक झालं की एक पटापट करून आपण संध्याकाळी परतीचा प्रवास करायला बरं. अजून आम्हाला बऱ्याच ठिकाणी जायचं होतं म्हणून आम्ही कुठं थांबलोच नाही. संत जनाबाईंच्या मंदिरामध्ये आम्ही आलो. असं हे संत जनाबाईंचं मंदिर आहे. बऱ्याच ठिकाणी कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे जसं जमेल तसं मी शूट केलेलं आहे. आणि मंदिरं कोणतीही असू देत, कुठे जाईल तिथं भरपूर ज्या लोकांना काय माहिती नसतं ते पैशाच्या बाबतीत भरपूर लुटतात, त्यामुळे आपण सावध राहायचं. आपण भक्तीने श्रद्धेने जातो, पण जिकडे तिकडे पैसे लुटायचं काम भरपूर प्रमाणात आहे असा अनुभव आम्हाला आला. त्यानंतर मंदिरातून बाहेर आलो आणि तिथे एक गाय होती, पैसे देऊनच तो चारा घ्यायचा आणि त्या गाईला घालायचा असं होतं. आमची शिवन्या रडायला लागली म्हणून आम्ही पण तो चारा घेतला आणि त्या गाईला दिला. त्यानंतर आम्हाला जायचं होतं दुसरीकडे, त्यामुळे आजीने शिवन्याने आम्ही चारा घातला त्या गाईला. तिथे थोडा वेळ थांबलो आम्ही. खूप मोठ्याने तिथं गाणी लावलेले होते, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केला. आणि तिथून विष्णुपद मंदिर किती किलोमीटर वगैरे आहे असं आमचे साहेब विचारत होते, कारण आम्हाला पुढे तिकडे जायचं होतं. त्यानंतर आम्हाला जशी माहिती मिळाली त्यानुसार विष्णुपद मंदिर जनाबाईच्या मंदिरापासून जवळच होतं. उन्हात फिरून मुली पण थकल्या होत्या, मुलींना खूप गरम होत होतं. सगळेजण फॅन लावा, AC लावा असा गोंधळ चालू होता गाडीत. पण या सगळ्यांसोबत एक कौतुकाची गोष्ट म्हणजे आमच्या आईंची. आमच्या आई अजिबात कंटाळत नाहीत, ऊन असू दे काही असू देत, त्यांची एनर्जी आणि फिरण्याचा उत्साह आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त होता. एवढं अशा तऱ्हेने आम्ही गोपाळपूर बघून झालेलं आहे. गोपाळपूरमध्ये काय काय बघितलं भाऊ सांगा जरा.
जनाबाईचा संसार बघितला,
जनाबाईचं माहेर, संत जनाबाई,
गोधडी पण बघितली,
गोधडी शिवलेली बघितली, त्यांचं जात बघितलं.
गोपाळपुरात बाया ते पाणी होतं लोय.
तर आईकडे फिरवा. आई काय काय बघितलीस?
जनाबाईचंही बघितलं.
हा.
जात वाढवून येलो आम्ही.
हा.
मग आणि काय बघितलं?
पोळे बघितले.
गाईला चारा घातला,
गाईला चारा
आम्ही चाललोय आता विष्णुपद मंदिराकडे. विष्णुपद मंदिराकडे जाताना हे संत जनाबाईंचं मंदिर रस्त्यावरून पण दिसतं. असं भव्य दिव्य संत जनाबाईंचं गोपाळपूरमधलं मंदिर रस्त्यावरून पण अतिशय सुंदर दिसतं आणि व्यवस्थित असं पूर्ण मंदिर दिसतं बघा. आणि तिथूनच डाव्या साईडला विष्णुपद मंदिराकडे जायला रस्ता आहे. त्यामुळे ही ठिकाणं सगळी जवळजवळच आहेत, काही शोधावं लागत नाही, भले आपण नवीन जरी गेलो असलो तरी. पंढरपूर गोपाळपूर करून आता आम्ही विष्णुपद मंदिराकडे चाललोय. हे विष्णुपद मंदिर पाण्यामध्ये आहे, चंद्रभागेमध्येच आहे, गोपाळपूरपासून जवळच आहे. पण एवढ्या दूर आल्यासारखं जवळजवळची सगळी मंदिरं केलेली बरी, एकाच रूटला आहेत म्हणून आम्ही थांबलोच नाही कुठं, फक्त नाश्ता करायला थांबलेलो. मुलांनी पण खूप छान साथ दिली, कंटाळी नाहीत अजिबात. हे चंद्रभागेमध्येच आहे हे मंदिर पण ना, विष्णुपद मंदिर.
हे पंढरपूर आहे बघ.
हां, हे मंदिर पण चंद्रभागा नदीमध्येच आहे, विष्णुपद मंदिरसुद्धा पंढरपूरपासून जवळच आहे. त्याचबरोबर पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या मंदिराचं कामकाज चालू होतं, त्यामुळे आम्हाला अगदी जवळून दर्शन नाही मिळालं, थोडं दुरून दर्शन मिळालं. आणि तसंच विष्णुपद मंदिरामध्ये सुद्धा काहीतरी काम चालू होतं, पण भाविकांना दर्शन सुरू होतं. आई आमच्या मागेच होत्या, कारण आम्ही सगळे ऊन लागते म्हणून पटापट मंदिरात कधी पोचू यासाठी घाई करत होतो. आणि आईंचं आमच्या तसं नाही, पहिलेसारखं काय आहे का, किती बदल झाला असं त्या हा निरीक्षण करत करत आजूबाजूचा परिसर बघत बघत त्या मंदिरात येऊन पोचल्या. मंदिरामध्ये एवढं काही जास्त बघण्यासारखं नव्हतं, दर्शन घेतलं तिथे आणि आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघालो, कारण आम्हाला पुढे अजून कैकाडी महाराजांचा मठ बघायला जायचं होतं. त्यामुळे आम्ही इथं जास्त वेळ घातलो नाही, गेलो पटकन दर्शन घेतलं आणि परत परतीच्या प्रवासाला निघालो, कारण आम्हाला पुढे कैकाडी महाराजांचा मठ बघायला जायचं होतं. प्रत्येक ठिकाणी पार्किंगची सोय थोड्या दूरच्या अंतरावरच होती, मंदिराच्या कोणत्याच मंदिराच्या जवळपास पार्किंगची सोय नाही. मंदिरं सोडूनच जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन कुठं फिरायला वगैरे जात असाल पंढरपूरमध्ये तर जवळजवळ पार्किंगची सोय कुठेही नाही. त्यामुळे एका ठिकाणी गाडी लावावी लागते आणि एका ठिकाणी दर्शन मंदिरं वगैरे असे आहेत. तर आम्ही सगळेजण निघालो तिकडे कैकाडी महाराजांचा मठ बघायला. मठ अतिशय भव्य दिव्य मोठा असा होता, खूप फिरण्यासारखं होतं. आम्हाला बराच वेळ तिथं गेला. मार्केट, त्यानंतर तिथं चप्पल वगैरे व्यवस्था आहे चप्पल काढण्याची, चप्पल स्टँडमध्ये चप्पल वगैरे काढेपर्यंत तिथं अर्धा तास गेला आमचा. आणि असं सगळ्या मूर्त्या आणि आतमध्ये असं इतकं सुंदर आहे सगळं बघण्यासारखं. त्यामुळे पंढरपूरमध्ये तुम्ही कधी गेला तर कैकाडी महाराजांचा मठ बघितल्याशिवाय येऊ नका. एक आपण एवढ्या दूर काय पुन्हा पुन्हा आपलं जाणं होत नाही सारखं, त्यामुळे एकदा गेल्यानंतर सगळं व्यवस्थित फिरून यायचं. मठामध्ये प्रवेश केला की तिथे एंट्रीला चप्पल स्टँड आहे, त्यामुळे सर्वांनी चप्पल एका ठिकाणी काढायचं आणि मग ते चप्पल ठेवून घेतात आणि आपल्याला एक नंबर देतात. तो नंबर घेऊन यायचा आणि आपण जेव्हा परत जाणार तेव्हा तो नंबर दिला की आपल्याला ते चप्पल देतात. अतिशय सुंदर अशी चप्पल स्टँडची व्यवस्था आहे. तुम्ही चप्पल स्टँडजवळून जर बघितलात वरती तर मठावर अशी भव्य दिव्य अशी नटराजची मूर्ती आहे. त्यानंतर आम्ही मठामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर कैकाडी महाराजांची मोठी मूर्ती आहे आणि सर्व देवदेवतांचे, ऋषीमुनींचे, राजे महाराजांचे प्रत्येकाच्या अशा मोठ्या मोठ्या मूर्त्या आणि त्याबद्दल अशी लिहिलेली माहिती आहे. आणि असं तुम्हाला गोल गोल फिरून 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 प्रत्येक लाईनला वेगवेगळे मूर्त्या, संत महाराज, लेखक अशी बरेच तुम्हाला बघायला मिळणार. प्रत्येक महापुरुषाची माहिती तुम्हाला तिथे पाहायला मिळते. देवांची, स्वामी समर्थांचं असू दे किंवा साईबाबा, गजानन महाराज, बरेच आपले जे जे संत होऊन गेलेत प्रत्येकाच्या अशा मूर्त्या आहेत तिथं. आणि गोल गोल असं फिरण्यासारखं भरपूर आहे. आणि जी मूर्ती आहे त्याच्याबद्दलचा इतिहास किंवा माहिती जे काय आहे ते अशी ते लिखित स्वरूपात दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर प्रत्येक मूर्तीची किंवा प्रत्येक याची त्या वाचत वाचत जर फिरतो म्हटला तर तुम्हाला भरपूर दिवस वेळ लागणार होता. आम्ही जितकं जमेल तेवढं ओझरतं वाचलो आणि पुढे पुढे निघालो. मठामध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वारा पण अतिशय रचनात्मक आहेत. मगरीची तोंड वगैरे असे काही काही प्रकार आहेत तिथं. आणि सूचना पण लिहिल्या आहेत की तुमचे पायदुखीचा वगैरे तुम्हाला त्रास असेल तर अगोदरच काळजी घ्या, कारण आतमध्ये चालण्यासारखं भरपूर आहे, फिरण्यासारखं भरपूर आहे आणि तेवढा आपला स्टॅमिना पाहिजे फिरण्याचा. अशा लोकांनी, आजारी वगैरे लोकांनी थोडी काळजी घ्या असं तिथं लिहिलेलं आहे. आणि मठ अतिशय सुंदर आहे. ऋषीमुनींचा काळ, ब्रिटिशपूर्व काळ, आपला इतिहास असू देत, प्रत्येकाबद्दल माहिती लिखित स्वरूपात आहे. जी मूर्ती आहे त्या मूर्तीबद्दलची माहिती आहे. त्यामुळे जो कोणी तिथे फिरून येईल तो फक्त चांगल्याच गोष्टी तुम्हाला सांगेल, कारण खरंच कौतुक करण्यासारखाच तो मठ आहे. आणि खूप छान वाटलं आम्हाला पण फिरून, मुलींना पण आवडलं. माहितीपूर्ण असा मठ आहे. त्यामुळे जेवढा जरी वेळ गेला तरी बाबा काहीतरी आपण बघितल्याचं समाधान आहे. आम्हाला तरी तो आवडला. तुम्ही कधी गेलात तर तिथे नक्की भेट द्या.
मूर्ती स्वरूपात प्रत्येक देखावा तिथं दाखवलेला आहे आणि त्याची माहिती इथं लिहिलेली आहे. त्यामुळे रामायण, महाभारत वगैरे ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी तर खूपच सुंदर आहे. त्यानंतर ब्रिटिश पूर्वीचा काळ वगैरे तो सुद्धा इथं मूर्ती स्वरूपात दाखवलेला आहे आणि त्याची माहिती इथं लिहिलेली आहे. खूप छान. आणि बाहेर आल्यानंतर सुद्धा अशा मूर्त्या वगैरे भरपूर आहेत. सगळीकडे असं मूर्तीचाच देखावा आहे भरपूर प्रमाणात, पण छान वाटतो बघायला वगैरे, खूप छान असं आहे. इथून समाप्त.
आता एंड होत आले आणि एंडला पण दाखवले त्यांनी प्रत्येक प्रत्येक जागेचा. आपण इथून आलेलो.
सगळं हे बघ, हे बघ.
खूप सुंदर आणि खूप मोठा असा मठ आहे भरपूर.
गाईज, आम्ही पहिला मगरमच्छच्या तोंडामधून आलो, नंतर गरुडच्या आलो, नंतर हत्तीच्या आलो आणि आता आम्ही सापाच्या तोंडातून चाललो आहे.
स्वराने सांगितलं बघा. मठ फिरून झाल्यानंतर बाहेर येताना एक मोठं मंदिर लागतं. ते मंदिर आहे कैकाडी महाराजांचंच. ते मंदिर बघितलं आणि आम्ही आलो भक्ती निवासवर, कारण आम्हाला पुढचा प्रवास करायचा होता. सकाळी आम्ही आलो, ह्या रूमवर आराम वगैरे केला. दिवसभर आम्ही पंढरपूर फिरलो दिवसभर. मग बॅग्स वगैरे आमच्या इथंच राहिल्या. पुन्हा रूमवर येऊन आम्ही आराम थोडा केला आणि आता आम्ही चाललो आहोत अक्कलकोटला. असा रूम होता, इथं दोन बेड, गाद्या वगैरे होत्या. दोन्ही फॅमिलीसाठी आम्ही एकच रूम घेतला. आम्ही सगळेजण इथं आराम केला, आंघोळ वगैरे सगळं इथंच झालं आणि दिवस इथंच आमचा गेला. आणि आता आम्ही चाललो आहोत अक्कलकोट. सगळे बॅग्स वगैरे घेऊन खालती गेले. मी मागे थांबली होती, मला चावी द्यायची होती, त्यामुळे मी मागे राहिली आणि सगळेजण बॅगा वगैरे घेऊन खालती गेले. असे भक्तिनिवास खूप सुंदर होतं. खालती जनरल लोकांना सोय होत्या, वरती रूम्स आहेत आणि पंढरपूरमध्ये राहण्याचं काही टेन्शन नाही. खूप छान व्यवस्था आहे. कुठेही तुम्हाला भक्तिनिवास मिळतात. त्यामुळे पहिल्यांदा कोण जाणार असेल तर काळजी करायची अजिबात गरज नाही. तिथे आपण गाडीतून उतरल्याबरोबर आपल्या सोयीसाठी लोक हजरच असतात. त्यामुळे खूप छान सोय झाली आमची पंढरपूरमध्ये. फिरणं झालं, मस्त प्रवास झाला आणि पुढे आमचा आता अक्कलकोट, तुळजापूर वगैरे दर्शन कसं होतं बघू. चांगलंच होणार, त्यात काय वादच नाही. पण पंढरपूर संध्याकाळ होईल तसं अजून गर्दीने दुमदुमलेलं होतं. वारकरी लोक, दिंड्या येत होत्या. उद्या एकादशी आहे, त्यामुळे लोकांची गर्दी वाढत होती आणि एकादशीच्या आदल्याच दिवशी आमचं दर्शन झालं होतं. मुली गाडीवर बसलेली धूळ वगैरे झाडत होत्या. पोरींची एक अजिबात टेन्शन नाही. पप्पांसोबत त्या मदत करायला लागतात. बॅग गाडीत ठेवणं, गाडीत त्या बॅगाच काढणं, गाडी साफसफाई करायला लागणं, अशी सगळी कामं त्या पप्पांसोबत त्यांच्या करतात. त्यामुळे त्या बाकीच्या गोष्टींची आम्हाला चिंता नसते. आणि या ट्रॅफिकमधून गाडी बाहेर कशी काढायची हीच एक आता काळजी होती. एवढी गर्दी पंढरपूरमध्ये वाढत होती. पंढरपूर झालं काय फिरून?
पंढरपूर फिरून जात कशी गर्दी असतात बस संध्याकाळच्या लोकांची.
तर पंढरपूर करून गोपाळपूर करून आले असे आता.
असं हे आमचं पंढरपूर दर्शन खूप सुंदर झालं. पंढरपूरमधून अक्कलकोटला जाताना बाहेर जेव्हा आपण पडतो तेव्हा चौका चौकात असे वारकरी संप्रदायाच्या मूर्त्या दृश्य स्वरूपात अतिशय सुंदर दाखवलेल्या आहेत. पंढरपूरमध्ये हे विशेष पाहायला मिळतं. खूप छान वाटतं ते बघायला. त्या खरोखरच मूर्त्या आहेत की खरोखर वारकरी लोकं आहेत असं वाटतं. ते खूप छान आहे. तुम्ही कधी गेलात तर नक्की बघा. आणि आमचा प्रवास सुरू झाला अक्कलकोटला. आता अक्कलकोटला आम्ही किती वाजता जाऊन पोचणार आहे वगैरे काहीच माहीत नाही. त्यासाठी तुम्ही पुढचा व्लॉग नक्की बघा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Samruddhi Manthan पाहायला विसरू नका. सबस्क्राईब करा. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.